नमस्कार, आजच्या एका नवीन video सगळ्यांचं मनापासून स्वागत. आजसुद्धा बाजारामध्ये बऱ्याच ठिकाणी haldikunku आहे, त्यासाठी मी तयार झाली आहे आणि आत्ता थोड्याच वेळात उरकल्यावर हळदी कुंकासाठी निघणार आहे. आणि तिथला जेवढा vlog दाखवता येईल, म्हणजे बऱ्याच ठिकाणी आहे, काही ठिकाणी सार्वजनिक आहे आणि काही मैत्रिणींकडे पण जायचं आहे. मग जितकं तिथलं शूट करता येईल तिथलं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. आणि छान अशी मी मागे बघताय तुम्ही, आमच्या देवाऱ्यात बाप्पाची पूजा झालेली आहे करून, मागाशीच झाली आहे करून पूजा, पण प्रत्येक वेळेला काही video घेता येत नाही असं होतं. तर आता मी निघते जाण्यासाठी आणि पुढचा vlog तिथेच कंटिन्यू करेन. आत्ता मी आले आहे बाजारात मालानी मार्टमध्ये. इथे सुद्धा दरवर्षी haldikunku घातलं जातं. दरवर्षीप्रमाणे आज इथे सुद्धा haldikunku आहे. थोडंसं सामानसुद्धा घ्यायचं होतं आणि इथे haldikunku पण आणायचे होतं, त्यामुळे हळदी कुंकाला पण आले इथे मी. सगळ्याजणी खूप छान तयार झाल्या आहेत, हे बघा तुम्ही बघू शकताय. आणि आता इथे haldikunku घेणार मी आणि इथून पुढच्या हळदी कुंकासाठी जाणार. तिथून पुढे मी आले आमच्या ग्रामपंचायतीच्या सार्वजनिक हळदी कुंकाच्या कार्यक्रमासाठी. इथे बघा खूप महिला आलेल्या आहेत हळदी कुंकासाठी आणि हे ग्रामपंचायतीत haldikunku आहे, तिथे सुद्धा haldikunku घेतलं मी आणि पुढे माझ्या मैत्रिणीकडे मी हळदी कुंकासाठी गेले. इथे आता मी माझ्या मैत्रिणीकडे फायनली आले आहे हळदी कुंकासाठी. माझं haldikunku घेऊन झालं आहे, आता ह्यांचं haldikunku चालू आहे समोर दुसऱ्या मैत्रिणींचं, ते तुम्हाला शूट करून दाखवते. आता हळदी कुंकाचा कार्यक्रम त्यांचा सुरू आहे, ते माझ्या नंतर आले आहेत. आणि इथे सुद्धा छान प्रकारे haldikunku म्हणजे हळदी कुंकाचा समारंभ खूप छान पद्धतीने साजरा झाला. म्हणजे आज बऱ्याच ठिकाणी, बहुतेक बऱ्याच ठिकाणी, 4-5 ठिकाणी तरी haldikunku होतं, पण सगळ्याच ठिकाणी शूट नाही करता आलं. जिथे जिथे दाखवता आलं तिथे तिथे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे मी. आता हे शेवटचं ठिकाण आहे माझ्या मैत्रिणीकडे आणि इथून मग मी हे सगळं आवरलं की घरी जाणार.
कसं समाजामध्ये आपण लहान
होते असे सगळ्यांना करतो. फायनली सगळे haldikunku झालेले आहेत आणि आत्ता मी घरी निघाले. खूप कंटाळा आला आता. आणि आजचा छोटासा हळदी कुंकाचा video कसा वाटला हे नक्की सांगा.